आज दिनेश जरा लवकर तयार झाला कपाटातून एक ठेवणीतील कुर्ता काढला खरं तर त्याने तो जेमतेम दोन वेळाच घातला होता एकदा चाळीच्या कोणत्या तरी कार्यक्रमात आणि शेजारच्या रितूच्या लग्नात आईच्या दहा वेळा ओरडून झाल्यावर दिनेश औरुण बाहेरच्या खोलीत आला खोली म्हणजे त्यांचं घर म्हणजे चाळीतल्या दहा बाय दहाच्या दोन खोल्या सगळा संसार त्यातच एवढ्या दोन खोल्यात दिनेशचं जग सामावलं होतं अंथुरणाला खेळलेली एक वयस्कर आजी तिची खाट बाळंतपणाला आलेली त्याची बहीण थकलेले आई वडील सगळे अगदी त्या घराला महाल समजूनच राहत होते अशात आज घरात वेगळाच उत्साह होता दिनेशला मुलगी पाहायचा कार्यक्रम होता आज सेजाच्या मोहिते काकांच्या मित्राच्या मुलीचं स्थळ आलं होतं तसं दिनेशला आत्ताच लग्न करायचं नव्हतं सध्या घरात खूप आर्थिक अडचणी आज चाललेल्या होत्या अजून कशात काही नाही त्यात अजून एक भर कशाला असं म्हणणं होतं त्याचं पण वय आणि समाज दोन्ही गोष्टी अगदी गुडघ्याला बाशिंग बांधून तयार होत्या दिनेश एका कंपनीत अकाउंट्समध्ये काम आला होता अतिशय मेहनती प्रामाणिक आणि तेवढाच प्रॅक्टिकल असा दिनेश आवाजावी खर्च दिखावा या गोष्टी त्याच्या स्वभावातच नव्हत्या याचं कारणामुळे बऱ्याच वेळा त्याला कंजूश देखील म्हणायचे पण त्याचा त्याला कधीच फरक पडला नाही पण आज दिनेशच्या वागण्यात कोणताच उत्साह नव्हता उलट चिडचिड होत होती त्यात भर म्हणजे चाळीतील जवळजवळ सगळ्यांना माहिती झालं होतं तो मुलगी पाहायला जाणार आहेत ते त्यामुळे सकाळपासून कोणी कोणी येतच होतं घरात आणि त्याची खेचत होते त्याचा पारा चढत होता त्याचे वडील मोहिते काका आणि दिनेश असे ते तिघे निघाले चाळीतल्या लोकांनी आधीच ढीगभर शुभेच्छा दिल्या होत्या त्याला आता आपण कोणत्या तरी युद्धाला जातोय असा फील येत होता जो तो काम फत्ते करूनच ये अशा आवाक्यात बोलत होता ते सगळे पोहोचले एकदाच्या मुलीच्या घरी त्यांची पण दिनेशला त्यांच्याच घरकी वाटली तशीच चाळ तसेच लोक घरात जागोजागी केलेली झाकपाक जाग अगदी सगळं सुरुवातीला इकडच्या तिकडच्या अशा पारंपारिक गप्पा झाल्या मुलाची कसून चौकशी सुरू झाली दिनेशला कळत नव्हतं की तो मुलगी पाहायला आलाय की इन्कम टॅक्स भरायला सगळे अगदी नजर रोखून त्याच्या हालचालीचं चा निरीक्षण करत होते दिनेशला श्वास घेऊ की नको असं वाटायला लागलं होतं तेवढ्यात मुलीची एंट्री झाली अगदी सागर संगीत पद्धतीने हातात कांदे पोहेचा ट्रे घेऊन तिने सगळ्यांना पोहे दिले तेव्हा त्यांची नजरानजर झाली इतका वेळ त्याला श्वास घेणं मुश्किल वाटत होतं त्यावर वाऱ्याची मंद अशी फुंकर आल्यासारखी वाटली दोघांची नजरानजर झाली दिनेशच्या मनात कुठेतरी तिने जागा निर्माण केली होती दोघांना बोलण्यासाठी म्हणून आत पाठवलं एरवी अगदी ताटकणा घेऊन चालणारा दिनेश आता मात्र थंड पडला होता दोघेही रूममध्ये होते पण सुरुवात कुठून को आणि कोणी करायची हे टळत नव्हती शेवटी दिनेशच धीर करत बोलला नाव काय तुमचं तिने आपल्या नाजूक आवाजात उत्तर दिलं अंजली काय आवडतं तुम्हाला वाचन करायला आता रूममध्ये परत शांतता पसरली पुढे काय विचारायचं हा प्रश्न दिनेशला पडला होता त्यांच्या डोक्यावर असलेला पंखा खडखड आवाज करत होता तेवढीच त्यांना साथ तुम्हाला काही विचारायचं आहे का तिने मानेनेच नकार दिला तुम्हाला काहीच नाही विचारायचं आहे दिनेश तिच्याकडे प्रश्नार्थक नजरेने पाहत होता नाही तिने शांततेत उत्तर दिलं मी तुम्हाला पसंत आहे का तिने मानेनेच होकार दिला त्याला काय विचारावं आता हा प्रश्न परत पडला दोघेही बाहेर आले आम्ही कळवतो अशा वचनावर ते निघून गेले दिनेशला सगळे एका वेगळ्या नजरेने पाहू लागले होते त्याचा होकार की नाकार यावर होतं सगळं पण नेहमी प्रॅक्टिकल वागणारा दिनेश मेंदू आणि मन याच्यामध्ये अडकला होता त्याला आत्ताच लग्न करायचं नव्हतं आणि अंजलीही आवडली होती अशावेळी काय करावं हे त्याला सुचत नव्हतं त्याने आत्ता नको म्हणून नकार दिला आणि तिचं दुसरीकडे लग्न झालं तर दिनेशची मनस्थिती खचत चालली होती त्याला एकालाच निवडायचं होतं आणि त्याने नकार कळवला पण मनातून त्याला याच याचं खूप वाईट वाटत होतं मग सुरू झालं परत रोजचंच रुटीन घरात मात्र त्याने सांगून टाकलेलं जोपर्यंत तो बोलत नाही तोपर्यंत लग्नाचा विषयही काढणार नाही कोणी म्हणून दोन तीन महिने झाले असतील याला आज दिनेशला ऑफिसला जायला वेळ झाला होता दिनेश घाईतच घरातून बाहेर पडला लोकल पकडली दादरला उतरला आणि नेहमीच्या बसमध्ये चढला बसला गर्दी तशी कमीच होती कोणी एकटं बसलं होतं तर कोणी जोडीत दिनेशचं लक्ष एका सीटवर गेलं तिथे अंजली बसली होती आज ही ती तितकीच गोड आणि निरागस दिसत होती एकदा त्याला वाटलं ही की बोलावं तिच्याशी पण काय म्हणेल ती मी स्वतः लग्न मोडून आता स्वतःच सलगी करतोय तिकीट तिकीटच्या आवाजाने तो भांडावर आला स्वतःचा तोल सांभाळत त्याने खिशात हात घातला तर पाकिट नव्हतं त्याचं दुसरा खिसाही शोधला पण पाकिट नव्हतंच त्याला अजून धक्काच बसत होता कोणी खिसा कापला असेल का की पडलं असेल दोन मिनिट तो स्वतःशीच बोलत होता कंडक्टरच्या आवाजाने परत भानावर आला आत्तापर्यंत बसमधील बरीच लोक त्याच्याकडे पाहू लागली होती त्यात तीही आलीच आता तर त्याला घामच फुटू लागला तिकीट घेणं ही महत्त्वाचं होतं पण पैसे स्वतःवरच त्याला राग येत होता तेवढ्यात मागून आवाज आला हे घ्या त्याने पाहिलं तर अंजली होती त्याला अवघडल्यासारखं झालं काय करावं हे सुचत नव्हतं तिने त्याच्या हातात पैसे ठेवले आणि उतरून गेली तो तसाच उभा होता नक्की काय घडलं याचा अंदाज बांधत हो तो सीटवर बसला तिकीटही काढली साधं तो तिला थँक यूसुद्धा म्हणण्याचा चान्स नाही दिला तिने पण ऑफिसमध्ये आज दिनेशचं वागणं काही वेगळं होतं एरवी कामात बुडालेला दिनेशच लक्ष आज कशातच लागत नव्हतं त्यात घरून फोन आलेला की तो पाकिट घरीच विसरला आहे त्यामुळे त्याचा जीव भांड्यात पडला होता पण राहून राहून त्याला अंजली आठवत होती नेहमी लवकर जाणारा दिनेश दुसऱ्या दिवशीही घरून उशिरा निघाला सेम लवकर पकडली आणि तीच बसही चढल्या चढल्या त्याची नजर तिला शोधू लागली तर ती आजही त्याच जागेवर बसली होती त्याने तिकीट काढली आणि तिच्या शेजारी बसला तिचं लक्ष नव्हतं आणि त्याला तर बोलायचं होतं धीर करत तो बोलला हाय तिने पाहिलं त्याला आणि गोड स्माइल दिली काल तुम्ही ते मी पाकिट विसरलो होतो त्यामुळे तो गोंधळला होता त्याचा गोंधळ तिने ओळखला त्याला अडवत ती बोलली होतं असं कधी कधी त्याला काय बोलावं समजत नव्हतं पुढे त्याने पैसे देव केले तिनेही काही न बोलता घेतले दोघेही शांत बसले होते ती खिडकीतून बाहेर डोकावत होती काल प्रमाणेच तिचा स्टॉप येतास ती उठली त्याची इच्छा नव्हती तरीही त्याला बाय म्हणावं लागलं ती गेल्यावर तो उगाच खिडकीला डोकं लावून स्माईल करत होता खरं तर दिनेशला खूप बोलायचं होतं पण कसं ते कळत नव्हतं पण रोज उशिरा ऑफिसला पोहोचून चालणारही नव्हतं आणि त्याला तिला हे भेटायचं होतं आता यातला सुवर्ण मध्य म्हणजे लग्न पण एकदा नकार दिल्यावर ते तयार होतील का आणि घरी तरी कसं सांगायचं अचानक निर्णय कसा बदलला विचारलं तर घरच्यांनी आणि त्या तयार होतील का आणि त्यांचं दुसरीकडे कुठे ठरलं असेल तर असे एक ना अनेक प्रश्न दिनेशला सतावत होते नेहमी प्रत्येक बाबतीत अगदी क्लिअर असलेला तो आता मात्र पूर्णपणे गोंधळलेला तरीही त्याने धीर करून विचारायचं ठरवलं सगळ्यात आधी अंजलीच्या मनात काय आहे ते जाणून घेणं महत्त्वाचं होतं लगेच पुढच्या दिवशी तो मानसिक तयारीसह गेला ही सगळं आधी ठरवून अगदी ताटकण्याने गेला तिच्या सीटवरही बसला ती नेहमीप्रमाणे बाहेर बघत होती त्याला विचारायचं होतं पण शब्द फुटत नव्हते त्याने दीर्घ श्वास घेतला आणि बोलता झाला हाय त्याच्या आवाजाने तिने त्याच्याकडे पाहिलं आणि त्याचा सगळा कॉन्फिडन्स गळून पडला तिने परत एक गोड स्माइल दिली पण काही बोलली नाही तुम्ही इकडे जॉब करता का त्यांनी धीर करत विचारलं हो फक्त एवढंच उत्तर आलं आता ओ घरचे कसे आहेत दिनेशने विचारलं छान आहेत असे अंजली म्हणते आणि तो पॉज घेत बोलला मग काय चाललंय सध्या काही विशेष नाही रोजच ती जेवढ्याच तेवढं बोलत होती आता मात्र त्याला राहावत नव्हतं त्यानं विचारलं तुम्ही रागावला असाल ना मी लग्न मोडलं अंजली त्याच्याकडे पाहत बोलली नाही हो राग कसला तो तुमचा निर्णय होता आणि तो काही विचार करूनच घेतला असेल ना दिने जाला, दिनेश क्षणभर स्तब्ध झाला इतका निर्मळ विचार करणारी माणसं असतात दिनेश तिला म्हणतो हो पण तरीही मला थोडं बोलायचं होतं जर तुम्हाला चालणार असेल तर तेवढ्यात ती उत्तर देते हो बोला ना दिनेश जरा अडखळत बोलतो तुम्ही नंतर कुठे म्हणजे लग्नाचे वगैरे नाही अजून तिच्या या उत्तराने त्याचा आनंद गगनात मावेना पहिली स्टेप तर झाली आता पुढे तो मनात घोकत होता म्हणजे खरं तर मी विचार करूनच निर्णय घेतला होता त्यामागे जी सध्या परिस्थिती आहे त्याचा विचार करूनच मी नाही बोललो होतो पण आता मला असं वाटतंय की मी माझा निर्णय बदलावा म्हणजे ती प्रश्नार्थक नजरेने पाहत बोलली म्हणजे तुम्ही माझ्याशी लग्न करायला तयार आहात का दोन क्षण तीही गोंधळली काय बोलावे तिला समजत नव्हते तिने काही वेळ घेतला आणि बोलली मला कळाल की तुम्ही काय बोलला पण मी हे कोणतं खेळणं नाही आहे ना, ना, ना? जेव्हा मनात आलं नुसतं पाहिलं परत मनात आलं की खरेदी केलं माझ्याही भावना आहेत तुमचे प्रॉब्लेम्स होते तेव्हा मी तुम्हाला अडचण वाटत होते आणि आता उपाय हे चुकीचं नाही का मी तुम्हाला वाईट नाही बोलत आहे पण जेव्हा तुम्ही एखाद्या मुलीला पाहायला जाता तेव्हा आधी तिच्याकडे माणूस म्हणून का नाही पाहात आत्तापर्यंत साधी सोजवळ असणारी अंजली आता मात्र चांगलीच तापली होती आणि हे दिनेशला अजिबात अपेक्षित नव्हतं दिनेशने सरळ हार मानली तो समजून गेला की अंजली दुखावली मला माहिती आहे मी चुकलोय आणि मी माफीही मागायला तयार आहे आयुष्याचा परिपूर्ण जोडीदार निवडताना मी आयुष्यभर साथ देईल असा जोडीदार निवडायला विसरलो पण मला तुमची साथ हवी आयुष्यभर मला माहिती आहे तुम्ही दुखावला आहे पण माझा कोणताही आग्रह नाही आहे तुम्हाला हवा तेवढा वेळ घ्या मी थांबायला तयार आहे एव्हा ना अंजलीच्या डोळ्यातून गंगा जमुना वाहू लागल्या होत्या याला कळत नव्हतं नक्की आता काय करावं अहो त्याने त्याचा रुमाल दिला तिला खरंच सॉरी पण तुम्ही अशा रडू नका लोक बघायला लागले तिकडे तशी अंजली शांत झाली काही वेळ कुणीच काही बोललं नाही दिनेश पुरता हिरमुसला होता थोडा वेळ गेल्यावर अंजलीच बोलली मग पुढे तर हा धिम्म ओलला काही नाही अजून दोन स्टॉपनंतर उतरेन काय त्याच्या केविलवाने चेहऱ्याकडे बघून अंजलीला हसू आवरत नव्हतं ती उठली आणि जाऊ लागली दिनेशला सगळं संपल्यासारखं वाटत होतं तोच अंजली बोलली रुमाल नको त्याने हात पुढे केला तर ती बोलली उद्या घरी याल तेव्हा देईन आणि ती निघून गेली काही वेळ हा तसाच बसून होता नंतर त्याला उमगलं की अंजलीने घरी बोलावले अशा प्रकारे एकदाची त्यांच्या लग्नाची गाठ पक्की झाली अंजली लग्न करून दिनेशच्या घरी आली त्याचं घर अगदी तिच्या घरासारखंच होतं फक्त माणसं वेगळी खरं तर लग्नानंतर दिनेशला तिला बाहेर कुठेतरी फिरायला न्यायचं होतं पण सध्याच्या स्थितीत ते शक्य नव्हतं अन अंजलीने ही कधी हट्ट नाही केला पण न चुकता रोज एक गुलाब मात्र अंजलीला भेटत असत त्या दोघांचा संसार सुरू झाला अंजली अगदी सगळं जमेल तसं करायची घरासाठी काही दिवस ऑफिसमधून सुट्टी घेतली होती ती संपली आणि अंजली कामावर रुजू झाली इतर सुनांसारखं अगदी पहाटे उठून सगळं आवरून अंजली कामावर जात असे तिची धावपळ त्याला दिसत होती पण काही पर्याय नव्हता तिनेही कधी त्याची तक्रार केली नाही एकदा मात्र दिनेशला यायला खूप उशीर झाला होता अंजली जेवायची थांबली होती त्याचा फोनही लागत नव्हता अंजली अंजली कासावीस झाली होती सगळे झोपी गेले तरीही ती दाराशी उभी होती एकदाचा दिनेश घरी आला पण तोही नशेत लग्नानंतर पहिल्यांदा दिनेशचा असा अवतार तिच्यासमोर होता काही सुचत नव्हतं त्याला धड उभंही राहता येत नव्हतं धडपडत कसा तरी दाराशी आला तो तिने त्याला सावरलं आणि त्यांच्या रूम म्हणजे किचनमध्ये नेलं आणि समोर बसवलं घरच्यांना त्रास नको म्हणून तिने कुणाला उठवलं नाही त्याला चहा करून दिला थोडासा सावध झाल्यावर त्याला जीवही घातलं आणि झोपवलं ती मात्र त्या दिवशी उपाशी झोपली दुसऱ्या दिवशी दिनेश उशिरा उठला डोकं ठणकत होतं चहाऐवजी सकाळी सकाळी लिंबू सरबत दिलं अंजलीने त्याने काही न बोलता पिलं तिच्या डोळ्यातला राग पाहून त्याला समजलं आपण माती खाल्ली ती तिने त्या दिवशी सुट्टी टाकली होती पण घरी नव्हतं सांगितलं त्यालाही आवरायला सांगितलं दोघेही एकत्र निघाले ऑफिससाठी अर्ध्यावर गेल्यावर तिने त्याला ऑफिसमध्ये सुट्टी टाकायला सांगितली का कशासाठी विचारायची सोय नव्हती त्याने ऑफिसमध्ये कळवलं दोघेही चौपाटीवर गेले पण दोघांत संवाद नव्हता तिने दोघांसाठी एकच पुढी खारे शिंगदाने घेतले आणि दोघंही किनाऱ्यावर बसले बराच वेळ गेल्यावर दिनेश बोलला आय एम सॉरी नक्की कशासाठी तिने खोचक प्रश्न विचारला रात्रीसाठी ही कितवी वेळ कितवी म्हणजे पहिल्यांदाच तुझी शपथ कारण समजेल अंजली अगदी हळुवार त्याचा मनाचा शोध घेत होती खरं तर ती कडाकडा भांडूही शकली असती पण तिला तो पर्याय नव्हता वाटेल सांगाल का कारण तेव्हा कुठे दिनेश मानातलं बोलता झाला काल आमच्या ऑफिसमध्ये प्रमोशन दिलं सगळ्यांना अगदी लास्टपर्यंत वाटत होतं ते मलाच मिळणार पण तसं झालंच नाही प्रमोशन मिळालं कुणाला मॅनेजरच्या मेवण्याला जो फक्त एकच वर्ष झालं लागलाय आणि माझा ज्युनियर आहे दिनेश स्वतःवरच हसला कसं नशी ना एवढी मेहनत करून वर्षभर त्रास घेऊन शेवटी हातात काय मिळतं हार ताईची डिलिव्हरी आहे आजीचं दुखणं आहे सगळ्या जबाबदाऱ्या अशा कशा निभावू मी सांग ना त्यात बाबाही थकलेत मला नाही आवडत आता त्यांनी केलेलं काम मी त्यांचा धडधाकट मुलगा असूनही त्यांना नाही ठेवू शकत सुखात तर काय फायदा माझा आणि तुझ्या तर कोणत्याच इच्छा मी पूर्ण करू शकत नाही तुला ही असंच वाटत असेल ना कसल्या माणसाची माझी गाड बांधली एक मुलगा म्हणून एक भाऊ म्हणून आणि एक नवरा म्हणून सगळ्या बाजूंनी मी फेल झाले तुम्ही सगळे जरी बोलून दाखवत नसाल तरी मला कळतं की मी तुम्हाला सुखात नाही ठेवू शकत आहे मी हरलोय अंजल अंजली मी पूर्णपणे हरलोय अंजली पहिल्यांदा दिनेश असं तुटताना बघत होती तिने त्याचा हात हातात घेतला आणि त्याचे डोळे पुसले कोण म्हणतं तुम्ही हरलाय फक्त आताची वेळ आपली नाही बस आई बाबा ताई आजी आणि मी आम्हा सगळ्यांना तुमच्यावर पूर्ण विश्वास आहे आणि त्यापेक्षा तुमच्यावर आमचा जीव आहे प्रमोशन आहे फक्त ते आयुष्याची रेस नाही आहे आज नाही तर उद्या नाही तर परत कधीतरी मिळेल पण तुम्हाला असं हरल्यासारखं बघणं आम्हाला नाही शक्य आणि तुम्ही कशाला काळजी करता मी आहे ना तुमच्यासोबत सगळं नीट होईल आपण सगळे सोबत असू तर काही अशक्य नाही आहे मला काही नको आहे तुम्ही आणलेलं ते गुल एक गुलाब पण माझ्यासाठी सोन्यासारखं आहे आपण दोघं कमवू हवे तेव हवे तेवढे कष्ट घेऊ आणि आपलं घर सावरू पण मला वचन द्या इथून पुढे तुम्ही कधीही दारूला स्पर्श करणार नाही आणि असे विचारही मनात आणणार नाही त्याने अंजलीला वचन दिलं दोघेजण किनाऱ्यावर बसले होते आणि सूर्यदेखील दोघांचं बोलणं ऐकून हसतमुखाने सूर्यास्ताला निघाला होता अंजलीने दिनेशच्या खांद्यावर डोकं टेकवलं होतं दोघीही त्या सूर्यास्ताकडे पाहून नव्या सूर्योदयाची स्वप्ने बघत होती इतकी समजूतदार आणि वेळप्रसंगी खमकी बायको मिळाल्याचा आनंद दिनेशच्या चेहऱ्यावर होता तर आपली काळजी करणारा नवरा मिळाल्याचं समाधान अंजलीच्या चेहऱ्यावर होतं दोघांची लग्नगाठ अजूनच दृढ झाली होती